महिपत त्याच्या गुन्ह्याची कबुली देऊन गोळी झाडतो, पण ती गोळी कुणालाही न लागता निघून जाते. त्यानंतर आपल्याला मालिकेमध्ये एकदम जबरदस्त ॲक्शन पाहायला मिळणार आहे. सायली महिपतची चांगलीच पुंगी वाजवणार आहे. महिपतने गोळी झाडल्यानंतर तेथे अर्जुन येतो आणि महिपत आणि अर्जुनमध्ये आपल्याला चांगलीच झटापट पाहायला मिळणार आहे. तेव्हा सायली महिपतची पडलेली बंदूक उचलते आणि त्याला अर्जुनला सोडण्यासाठी धाक देते. त्यानंतर अर्जुन आणि सायली महिपतला विचारतात की तू असं का केलंस? तेव्हा तो बोलतो की मी असं कोणाच्या तरी सांगण्याहून केलं आहे आणि तो व्यक्ती तुमच्या घरातलाच आहे, पण तो कोण आहे हे जरी मी मेलो तरी सुद्धा तुम्हाला सांगणार नाही. तेव्हा सायली महिपतचा गळा पकडते आणि बोलते की सांग ती व्यक्ती कोण आहे, नाहीतर मी खरंच तुला गळा दाबून मारून टाकीन. पण तेवढ्यात तिथे पोलीस येतात आणि सायलीला बोलतात की तुम्ही कायद्याला हातात घेऊ नका, त्या महिपत नराधमाला आमच्या स्वाधीन करा, जे काही सत्य आहे त्याचा शोध आम्ही घेऊ. अशा खूप मेलेल्या मुर्द्यांना आम्ही बोलकं केलंय आणि आता महिपतचा पुढचा खटला बहुतेक न्यायालयात चालणार आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा अर्जुनचा लॉयरवाला ॲक्शन रोल पाहायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.